नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीत आपल्यावर देवीची कृपादृष्टी राहावी म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या माता शैलपुत्री देवी यांची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपण शैलपुत्री देवीच्या नावाचा अर्थ जाणून घेऊया. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, त्यामुळे शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. तर शैलपुत्री देवीचे रूप व वर्णन कसे आहे ते बघूया. माता शैलपुत्री बैलावर, नंदीवर आरूढ आहेत. त्यांच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळ आहे. त्यांच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि चेहऱ्यावर शांत प्रसन्न भाव आहेत. शैलपुत्री देवीची पूर्वजन्म कथा थोडक्यात आपण पाहूया. पूर्वजन्मी शैलपुत्री देवी सती होत्या. त्या राजा दक्ष प्रजापतीच्या कन्या व भगवान शंकरांच्या पत्नी होत्या. पण एकदा दक्ष प्रजापतीने यज्ञ केला आणि त्यात शंकराचा अपमान केला. शंकराचा अपमान सहन न झाल्यामुळे सतीने यज्ञकुंडात स्वतःचा देह त्याग केला. पुढील जन्मी त्या हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्मल्या आणि त्यांना शैलपुत्री असे नाव मिळाले. तर शैलपुत्री देवीचे महत्त्व काय? या देवीची पूजा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. शैलपुत्री देवीला मूलाधार चक्राची अधिष्ठात्री मानले जाते. भक्तांना ती धैर्य, शांती आणि स्थिरता प्रदान करतात. त्यांच्या उपासनेमुळे मन स्थिर होते आणि साधना यशस्वी होते. शैलपुत्री देवीच्या आराधनेमुळे मनुष्याला आध्यात्मिक शक्ती व जीवनात शांती प्राप्त होते. ओम देवी शैलपुत्र्यै नमः हा मंत्र जपल्याने भक्ताला आत्मबल, मनशांती आणि यश प्राप्त होते. तर शैलपुत्री देवीचे व्रत आणि पूजा कशी करावी? पूजेची पद्धत ही खूप सोपी आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. पूजास्थान स्वच्छ करून देवीची प्रतिमा किंवा मूर्ती, कलश स्थापन करावा. नारळ, कलश, सुपारी, हळद, कुंकू ठेवून घटस्थापना करावी. देवीला फुले, हार, अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. देवीला आवडणारी पांढरी फुले व शुद्ध तुपाचा दिवा अर्पण केल्यास विशेष फल मिळते. शैलपुत्री देवीचा मंत्र जपावा. शेवटी आरती करून प्रसाद वाटावा. तर शैलपुत्री देवीच्या व्रताची पद्धत पाहूया आपण. नवरात्रीत पहिल्या दिवशी उपवास करण्याची पद्धत आहे. भक्त फळाहार, दूध किंवा साबुदाण्याचा आहार करतात. दिवसभर देवीचा जप, भजन किंवा दुर्गा सप्तशती पाठ केला जातो. संध्याकाळी पुन्हा देवीला नैवेद्य दाखवून आरती केली जाते. व्रत करताना मन, वाणी आणि आचरण शुद्ध ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. शैलपुत्री देवीच्या पूजेने आयुष्यात स्थैर्य व धैर्य येते. मनातील भीती, चिंता व नकारात्मकता दूर होते.
साधकाच्या जीवनात शांती, सुखसमृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. माता शैलपुत्री आपल्याला शिकवतात की धैर्य, श्रद्धा आणि संयमाने जीवनात पर्वतासारखी स्थिरता आणावी. तर अशा प्रकारे मी तुम्हाला नवरात्रीत पहिल्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या शैलपुत्री देवीची संपूर्ण माहिती सांगितली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.